साहेब, आज मंत्रिपद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच तुम्ही नाशिकमध्ये आलात. ठिकठिकाणी तुमचं स्वागत झालं, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि या सगळ्या दरम्यान काय तुमची भावना आहे?
भावना हीच आहे की, कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या नाशिकचा मी बालक आहे आणि जरी शिक्षण आणि बाकीचं राजकारण माझं मुंबईत मोठं झालं असलं तरी नाशिकबद्दलचं प्रेम जे आहे जन्मभूमीचं हे असतंच. आणि त्यामुळे जवळजवळ दोन हजार चारपासून नाशिक जिल्हा जिथून निवडून येतो तो विभाग येवला लासलगाव इथे जास्तीत जास्त सुधारणा व्हावी. मुंबई पुण्यामध्ये जे होतं ते आपल्याकडे पण झालं पाहिजे. अनेक वेळा परदेशात जाण्याचा योग आला, आपली पण जे आहे शहरं तशी असली पाहिजे, व्यवस्था तशी असली पाहिजे, यासाठी सातत्यानं मनात विचार होता आणि त्यानुसार काम करत गेलो. आणि आपण पाहिलं की आपल्या नाशिकचे रस्ते, विशेषतः मुंबई नाशिक असेल, नाशिक शिर्डी असेल, नाशिक त्र्यंबकेश्वर, नाशिक पुणे वगैरे, बोट क्लब असेल, एअरपोर्ट असेल, फ्युनिक्युलर ट्रॉली असेल, अनेक गोष्ट ह्या सगळ्या नवीन आपण आपल्या कल्पनेतून केल्या. अनेक गोष्टी कोणी आपल्याला सांगितल्या नाहीत पण त्या आपण केल्या. याचं कारण एक मनामध्ये आपलंसुद्धा शहर इतरांच्या बरोबर पुढे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये गोरगरिबांनासुद्धा न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, बेरोजगारांना न्याय मिळाला पाहिजे आणि उद्योगधंद्यांनासुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि त्यानुसार आपण पाहतो की या गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये नाशिक शहर आणि जिल्ह्याची प्रगती मोठ्या प्रमाणावर झालीच. मी अगोदर त्याच वेळेला सांगितलं दोन हजार चार पाचमध्ये की आपल्याला धुरांडी नको आहेत, धुरं फेकणारी कारखाने नको आहेत, आपल्याला क्लायम क्लायमेट आपण सांभाळूया आणि त्याच्यासाठी आपल्याला मेडिकल हब करता येईल, एज्युकेशनल हब करता येईल, टुरिझम परमेश्वराने आपल्याला दिलंच आहे, त्याच्यामध्ये आणखीन जे धार्मिक टुरिझमबरोबर लेजर टुरिझम म्हणून बोट क्लब वगैरे करता येईल, लोकांनी यावं म्हणून आपण एअरपोर्ट वगैरे तयार करूया. आणि सगळ्यांनी याच्यामध्ये जर भाग घेतला, I T वगैरे असेल किंवा शेतीवर आधारित अशा प्रकारच्या कारखान्यांना आपण उजाळा देऊया आणि त्याप्रमाणे आपण करत आलो आणि त्याप्रमाणे त्या गोष्टी आपल्या झाल्या. याचा फायदासुद्धा असा झाला की पूर्वी जे मला माहिती आहे, मी जेव्हा कॉलेज हे काढलं भुजबळ नॉलेज सिटी, त्यावेळेला प्रोफेसर जे आहेत सिनियर्स किंवा चांगले प्रोफेसर आपण म्हणूया, ते मिळत नव्हते. ते मला कलकत्ता आणि दिल्लीवरून आम्ही घेऊन आलो, कारण पुण्या मुंबईच्या सुद्धा जे काही मोठी मंडळी असतात अशी उच्च शिक्षित आणि चांगले शिक्षणामध्ये असलेली, त्यांनासुद्धा फॅमिलीला मॉल्स पाहिजे आहेत, मल्टिप्लेक्स पाहिजे आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, लेजर टुरिझम पाहिजे आहे.
हॉस्पिटल, दवाखाना, शिक्षण त्यांच्या मुलांना चांगलं पाहिजे. काही नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होता. पण ह्या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्यानंतर आता कुणीही नाशिकमध्ये यायला तयार आहे. आपले जे बिल्डर्स आहेत त्यांनी सुद्धा अतिशय उत्तम प्रकारच्या इमारती तयार केल्या. तिथे आता लोक एक सेकंड हाऊस म्हणून, ते दुसरं घर म्हणून राहायला लागले, खरेदी करायला लागले. तर या अशी नाशिकची आपली प्रगती झाली आणि त्यामुळे नाशिकच्या लोकांचं प्रेम आहेच.
साहेब,
त्या प्रेमापोटी असे जेव्हा घटना घडतात तेव्हा काही वेळा दुःख वाटतं, काही वेळा अतिशय आनंद होतो. स्वाभाविक आहे, मनुष्य स्वभाव.
सिंहस्थ कुंभमेळ्याचे कामं अद्याप सुरू झालेली नाहीत. आपण देखील मध्ये नाराजी व्यक्त केली होती. गोदावरीच्या प्रदूषणाचा मुद्दा देखील ऐरणीवर आहे. काय नेमकं आपल्याला अपेक्षित आहे बरं?
मी तर पहिल्यापासून सांगतो आहे की inner ring road, outer ring road आपण केलेले आहेत, ते अगोदर चांगले दुरुस्त करा, रुंद करा. नवीन आता आणखीन एक रिंग रोड जर करायला गेलात तर ॲक्विजिशन अमुक तमुक हे सगळं याच्यामध्ये दोन वर्ष निघून जातील, त्यापेक्षा ते करा. पंधरा हजार कोटी आणि वीस हजार कोटीचे जे आहेत ह्या सगळ्या त विकास योजना ह्या काही शक्य नाही, एवढे पैसे काही मिळणार नाहीत. त्यामुळे अतिशय आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि मग त्या अर्थातच जे आहेत राहण्यासाठी हॉटेल्स वगैरे असतील किंवा इस्पितळ असतील, या सगळ्या सोयी, रस्ते वगैरे साफ स्वच्छ. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ज्या गोदावरीचं तीर्थ घेऊन घरी लोक जातात आणि लोकांना तीर्थ म्हणून देतात, ते तीर्थ स्वच्छ असतं. आणि आपण पाहतो त्याची आता वारंवार उजळणी करण्याचं कारण नाही. तेवढं एक काम झालं ना, मी म्हणतो भरून पावलं, बस.
पण कायमस्वरूपी सुविधा या निर्माण झाल्या पाहिजे. इन्फ्रास्ट्रक्चर हे कायमस्वरूपी निर्माण झालं पाहिजे. तात्पुरतं केलं जातं प्रत्येक वेळेस. तर यावेळेस कुंभमेळ्यामध्ये कायमस्वरूपी व्हावं असं तुम्हाला वाटत नाही? मोठे ब्रिजेस
आता जर समजा पाणी जर स्वच्छ झालं गोदावरीचं कायमस्वरूपीच होणार काय, मग इतर सुद्धा जे आता लोकांनी सांगावं काय काय आवश्यकता आहे, त्या अधिकाऱ्यांना सांगावं.
ते तर झालं, बाकी इतर इतर इन्फ्रास्ट्रक्चर.
काय माझ्या हातात म्हणजे पालकमंत्री जरी नसलो मी किंवा जबाबदारी नसली तरी माझ्याकडे सांगा, माझ्याकडे लिहून द्या. काही टाउन प्लॅनर आहे, मी काही सांगितलं, आर्किटेक्ट आहेत, तुम्ही आहात, कसली गरज आहे, काय गरज आहे, त्या सूचना करा. त्या सूचना मी योग्य ठिकाणी त्याचा आग्रह धरण्याचा प्रयत्न करेन.
साहेब, तुमचं स्वागत ज्या वेळेला होत होतं त्यावेळेला अनेक लोकांनी पालकमंत्री व्हावे अशा स्वरूपाची एक प्रकारे इच्छा व्यक्त केली.
मी सांगितलं, पालकमंत्र्याचे बोर्ड लागले, मी सांगितलं हे वादविवाद वाढवण्याचं काही कारण नाही. काय मी नाशिकचा बालक आहे, ते पद कोणीही काढून घेऊ शकत नाही मरेपर्यंत, त्यामुळे ते आहेच. आणि बालकाला मातेबद्दल जास्तीत जास्त प्रेम असतं, चांगलं घडावं म्हणून तो प्रयत्न मी करणार आहे. त्यामुळे पालक असलो नसलो काही फरक पडत नाही. ते सगळं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय ते ठरवतील. आपली जी काही कामं आहेत ती कामं योग्य ठिकाणी करून घेणं एवढंच महत्त्वाचं आहे. पालकमंत्री याच्यासाठी असतो ना की चांगला आपलं विकास चांगला व्हावा म्हणून ना, तर सूचना करा.
ते अंमलात आणण्याचं काम जे आहे प्रयत्न मी करणार.
साहेब, नाशिकच्या अ, विकासाच्या दृष्टीने अ, नेहमीच अ, दुर्लक्षित ठेवलं जातं. म्हणजे I T hub असेल किंवा रे अ, रेल्वेची कनेक्टिव्हिटी असेल, ते अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. त्यामुळे नाशिकचा विकास पण अ,
मेट्रोचाही एक विषय आहे, त्या दृष्टीने आपण
हे बघा, तुम्ही रेल्वेचा बघितलं, अजितदादांनी सुद्धा ज्या पहिल्यापासून आग्रह धरलेला आहे की नाशिक पुणे काय हायस्पीड रेल्वे तयार झाली पाहिजे. तर प्रयत्न सुरू आहेत, अडचणी येतात पण ते प्रयत्न सुरू आहेत आणि ते आपण पूर्ण करणार आहोत. आता दुसरा प्रश्न तुमचा काय आहे?
I T I T metro.
आता I T असं असं आहे, तिथे हिंजेवाडीला पुण्याला किंवा तिकडे हा एखादा व्यवसाय सुरू करत असताना अनेक टेक्निकल गोष्टीची तिथे उपलब्धता असू असण्याची आवश्यकता असते. ती सगळी उपलब्धता तिथे आहेत, म्हणून प्रत्येकजण तिथे जातो. ठीक आहे, आपल्याकडे सुद्धा काही येतात, हळूहळू ते वाढीला लागेल. बाकी पर्यटन हे आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असला पाहिजे, कारण मग ते रिलिजियस धार्मिक पर्यटन असेल, ते शैक्षणिक परि पर्यटन असेल, ते आपलं आरोग्याचं पर्यटन असेल, ते आप शेती उद्योगावर आधारित पर्यटन असेल, याच्यातून आपल्याला शेवटी दोन पैसे मिळाले पाहिजेत, उन्नती झाली एवढंच पाहिजे ना. तर ह्या ज्या गोष्टी ज्या ज्या शक्य आहेत त्या करूया, आणि ह्या सगळ्या जर गोष्टी झाल्या तर बाकी इतर सुद्धा आपोआपच येतातच आहे. करूया आपण, करणारच आहोत. अर्थात ते काय आज मंत्री आहे म्हणूनच करतो अशाला भाग नाही. मंत्री नसताना पण आमचं काम चालूच होतं, हे करा ते करा ते करा. काही गोष्टी होतात, काही गोष्टी लांबतात.
जिंदाल कंपनीला आग लागली आहे, त्यामुळे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतं.
अं?
जिंदाल कंपनीला आग लागलेली आहे, त्यामुळे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होते. आपण येताना पण बघितलं. तर अशा रासायनिक कंपन्या आणण्यासाठी पुन्हा इगतपुरीमध्ये आडवण एम I D C आणली जाते.
असं आहे की शक्यतो म्हणून मी असं म्हणतो की या सगळ्या उद्योग जे आहेत ना हे शहराच्या बाहेर असतात, म्हणजे नाशिक शहराच्या लांब असतात. आता ते थोडं नाशिक शहराच्या लांब आहे म्हणून तर आपण सगळे सुखरूप आहोत, नाहीतर ते जे काही प्लास्टिक फायबर आणि ते केमिकल जळत आहेत त्यांची काजळी एवढी आहे की आपल्या सगळ्या शहरावर पसरली असते काय, आणि अनेकांना घशापासूनचे अनेक त्रास झाले असते. तिथली आग जी आहे फार मोठ्या प्रमाणावर लागलेली, जवळपास सगळंच खाक, कित्येक एकरमध्ये कित्येक युनिट्स त्यांचे होते आणि जवळ सगळीच युनिट्स जे आहेत पेटलेली आहेत. पण तिथे बाजूलाच काही टँक्स आहेत ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्वाला जे लवकर पेटणारे अशा प्रकारचे जे आहेत केमिकल्स आहेत, आणि म्हणून शासन अधिक सतर्क आहे की ती आग तिकडे आणखी लांब जाऊ नये. आणि म्हणून शासन सतर्क आहे की जास्तीत जास्त लोकांनी आपली घरंदारं बंद करून जरा थोडंसं लांब जावं, कारण किती प्रयत्न केल्यानंतर काय होतं आपण नाही सांगू शकत. म्हणून शासन संपूर्ण प्रयत्न करते आहे.
साहेब, तुम्ही भाषणामध्ये बोलता बोलता असं सांगितलं का तुम्हाला मंत्रिपद न मिळावं म्हणून काही लोकांनी प्रयत्न केले जवळचे.
असतात ना, असं ना, तर प्रत्येकाला वाटतं की याला हे मिळावं, काय याला वाटतं याला नाही मिळावं, असं असतं, सगळीकडे असतं ना.
हां, मला
काय आणि कधी कधी असं असतं की हा गेल्याशिवाय मला तरी जागा भेटत नाही, असं असतं ना. ते चालायचं, त्याच्याबद्दल काही राग मानण्याचं कारण नाही आहे. लोकशाहीमध्ये, पक्षामध्ये असे प्रयत्न करायला काहीही दुःख मानायचं कारण नाही आहे. फक्त ते दुरुस्त कसं याच्यासाठी आपण प्रयत्न करायचे असतात. आज ना उद्या न्याय मिळतो आपल्याला.
साहेब, स्थानिक स्वराज्य.
आणि मी मगाशी सांगितलं, जो ख्वाबों में है वो हकीकत में कहाँ, ख्वाबों में है वो हकीकत में कहाँ, और जो जिंदगी सिखा रही है वो किताबों में कहाँ. काय आहे कुठे आपण असंच करून तसंच करून, असं नाही चालत ना, काही होत नाही, तर हे चालत राहणार आहे. काय आणि छगन भुजबळच्या आयुष्यात तर सापशिडीचा खेळ ज्यांनी खेळला असेल, काय अचानक शिडी लागते त्या खेळामध्ये, एकदम वरती जातो आणि पुढे जाता जाता तिथेच सापाचं तोंड असून परत तो खाली येतो.
परत परत खाली येतो.
ते सापशिडीचे खेळ गेली अनेक वर्ष माझ्या आयुष्यात सुरू आहे. जेव्हापासून मी राजकारणात पडलो तेव्हा नऊ ते दहा वेळा तर मी शपथ घेतली मंत्रिपदाची. त्यामुळे तो मुद्दा नाही आहे. सेरिमोनियल जरा एक्झिट व्हायला पाहिजे एवढंच माझं म्हणणं होतं.
साहेब, सकाळी बच्चू कडू म्हणाले की भुजबळांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, शेतकऱ्यांचं नेतृत्व हाती घेतलं तर मुख्यमंत्री झाले असते.
असं काही नाही आहे. काय म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न मी हाती घेतले नाही असं तुमचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या अगोदरपासून हे प्रश्न मी हाती घेतलेले आहेत. काय आज मी पंच्याऐंशीपासून आमदार आहे आणि सातत्यानं या प्रश्नाला शिवसेनेत असताना, काँग्रेस पक्षाचा विरोधी पक्ष नेता असताना आणि उपमुख्यमंत्री असताना सातत्याने या प्रश्नावर बोलतो. परवाच्याच कॅबिनेटमध्ये जे आहे, ह्या पाऊस पडला, आमचे कांदे, आमचे द्राक्ष सगळे अनेक केळी वगैरे सगळे गेले, आपल्याला ताबडतोब उचलायला पहिलाच मुद्दा हा होता कॅबिनेटमध्ये. आणि त्याच्यावर मी दांड बोललो आणि मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी पाठिंबा दिला की आपल्याला ते करायला पाहिजे, आपण करू. ते प्रश्न उचलले जात आहेत ना. पाण्याचा प्रश्न मी उचलला की आपण जास्तीत जास्त पाणी, शेतकऱ्यांचं पाणी जे आहे इकडचं, हे आपण वेगवेगळ्या मोठ्या शहरामध्ये घेऊन जातो आहोत. आता मुंबई शहर आहे, म्हणून करा ना, जे पाणी तुम्ही वीज निर्माण करण्यासाठी वापरतात आणि कोकणात वाहून जातं, ते पाण्याचा परत उपयोग कसा होईल अशा रीतीने प्रयत्न करा, ते पाणी काय रियूज करा, त्याचा पुनर्वापर कसा होईल. त्याचबरोबर समुद्र आपल्या फार मोठा, कित्येक वर्ष मी असताना प्रयत्नसुद्धा केले होते असे.
या समुद्राच्या पाण्याचं जे आहे त्याच्यातून मीठ दूर कर, डिसॅलिनेशन करायचं आणि ते पाणी आज सगळ्यांना द्यायचं. ते पाणी आज दु दुबईला पाणी नाही आहे, त्यांनी काय केलं, समुद्राचं पाणी जे आहे त्याचं गोडं पाणी केलं. तर ते आपण करा, मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, ते सुद्धा आपण करायला घेतो आहोत. आणि ते पाणी घेऊन ह्या मोठे मोठे हॉटेल्स आहेत, मोठे मोठे कंपन्या आहेत, त्यांना ते पाणी द्या, त्याचा जो खर्च त्यांच्याकडून घ्या. आणि हे पाणी जे बाकीचं साधं ते मोफतचं ते गोरगरिबांना, मध्यमवर्गीयांना देता येईल. शेतकऱ्यांचं पाणी त्यांनासुद्धा त्यांचं वापरता येईल, म्हणजे ते आणण्याची आणि त्यांचं पाणी कमी करण्याची आवश्यकता भासणार. हे प्रश्न शेतकऱ्यांचेच आहेत ना, आणखी कोणाचे प्रश्न आहेत? दोन्ही प्रश्न मांडले मी.
साहेब, धुळ्यामध्ये शिंदे सेनेच्या आमदारांच्या पीएच्या घरात कोट्यवधी रुपये सापडलेले आहेत. त्या संदर्भात चौकशी व्हावी अशी शिंदे सेनेचे आमदार आहेत.
कोणाच्या? हां,
अंदाज समितीचा दौरा होता धुळ्यातला.
शिंदे शिंदे सेनेच्या आमदाराच्या पीएच्या घरात पैसे सापडलेले आहेत.
की आमदाराच्या पी आणि आमदाराच्या शासकीय अंदाज समितीची बैठक आली.
नाही काय मी मला काय माहिती नाही.
हां,
सापडले असेल तर पोलीस आणि सरकार जे काय कारवाई करायची करतील.
हां, ते आत्ता बातमी आली साहेबांना माहिती.
ठीक आहे सगळ्यांना धन्यवाद.
चला सगळ्यांना धन्य.
या नवीन कामामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य.